मी ऋषिकेश तिकोटे, न्यूट्रिस क्रॉप सोल्युशन म्हणजे आपल्या प्लॉटला विजिट देण्यासाठी आलो. आपण रेग्युलर न्यूट्रिसचे मॉलिक्युल वगैरे वापरतात, त्यामुळे आपण प्लॉटला विजिट देण्यासाठी वगैरे प्लॉट वगैरे पाहिला, म्हणून थोडंसं आपला परिचय आम्हाला पाहिजे होता आपलं कसं.
हां. शिवाजी रामभाऊ देवकर, राहणार बाभूळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां हां आतापर्यंत आपण कोणते कोणते न्यूट्रिसचे मॉलिक्युल वापरलेत वगैरे काय?
आपण न्यूट्रीचं पहिल्या जोटमुळीसाठी रॅडिरुट, त्याचे आपला सिमॅक्स
हां हां हां
आणि हे वापरल्यात मी मुळीसाठी कॉर्बरिच.
हां हां मुळीसाठी हां हां
पुन्हा कळीच्या सेटिंगच्या वेळेस अकरा बेचाळीस अकरा, पाच पन्नास वीस, साठ वीस, सुमोगोल्ड हे खते वापरले मी.
हां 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 आपल्याला न्यूट्रिस मॉलिक्युल वापरताना काय अडचण, परत बाबा काय वापरताना आपल्याला यातनं रिझल्ट कसा भेटला वगैरे काय?
ना नाही, एक नंबर रिझल्ट आहे.
हां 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 काय कोण
हे सगळं कळी सेटिंगला तर एक नंबरच रिझल्ट आहे. काय
हां हां तरी पण आपल्याला काय असं नवीन काय?
फुगवासाठी साठ वीस बी एक नंबर, म्हणजे बाकीच्या कंपनीपेक्षा तर रिझल्ट वाटतोय असं म्हणजे.
हां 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 आपण शेतकऱ्यांना बाबा आता जर समजा तुम्ही वापरता दुसऱ्या कंपनीत आणि न्यूट्रिसमध्ये काय तुम्हाला तफावत जाणवली? आतून तुम्ही आता दोन वर्षापासून शेत न्यूट्रिसकडे वळाला, ह्याच्या आधी तुम्ही जे वापरता दुसऱ्या कंपनीची आणि आपल्या कंपनीत काय थोडासा तपास जाणवली काय आपल्याला?
नाही नाही रिझल्ट फरक, साईजमध्ये फरक, कळीच्या वेळेस फरक, सेटिंगच्या वेळेस, म्हणजे सगळ्या ह्या गोष्टीचा एक नंबरचा असं म्हणजे रिझल्ट वाटतोय.
हां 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 बरं बरं, चालेल चालेल. शेतकऱ्यांना बरं समजा आपण वापरण्यासाठी शेतकऱ्यांना काय थोडंसं मार्गदर्शन करताना आपल्या ते?
आपण शेतकऱ्याला हेच सांगू नाही बाबा, आपलं कुठलं मुळा मुळीसाठी असू द्या, कॉर्बोरेज असू द्या, रॅडिरुट असू द्या, मग कळी सेटिंगची अकरा बेचाळीस अकरा सगळ्यात उत्तम ती आहे.
हां हां
पुन्हा पाच पन्नास वीस आहे, साठ वीस आहे.
हां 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 आता जे चालू शेड्यूलला आपली जी बाग आहे त्यासाठी आपण काय आता सध्या घेतली वगैरे आता सध्या जे?
आता ह्या ह्यासाठी ना
हां
फवारणीसाठी सायटोलीन प्लस आणि सायटोलीन ड्रीप, बरोबर, हे दोन दो दोन ग्रेड घेतले दादा.
हां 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 चालेल चालेल, धन्यवाद.